कोणालाच कोणाला काय, मी एकटाच आहे येतोय कोणाला काय. अयो काय खरं नाही आता. हा कसं आहे वातावरण? काय प्रकार, काय प्रकार दादा? दादाजवळ लय प्रकार आहेत वेगवेगळे, माहिती का? बहिणी नाही तर कोण कोण नाही, मी एकटाच आहे. बघा कसं ऊन पडलंय भारी, एकच नंबर आहे का? एकच नंबर कसा व्ह्यू आहे. दादा थोडा आडोशाला जावा, आडोशाला. आडोसा नाही इथं कुठंच. व्हिडिओ बनवा दादा. हो बनवतो बनवतो, व्हिडिओ बनवतो. करा कष्ट, जय महाराष्ट्र. हे छत्रीचं एक आहे, छत्री कुठं लटकावं काय समजत नाही. म्हटलं कुठं लटकवली तर कोणी घेऊन जायचं छत्री बी, काय भरोसा नाही कोणाचा. ओके ओके, बनवतो व्हिडिओ बनवतो मी. चालते चालते. फिरा फिरा फिरा. हो आज गुरुवार अख्खा फिरायसाठीच आहे मला. आज फुल एन्जॉय करणार मी. एन्जॉय करा, एन्जॉय करा. हो हो एन्जॉय करतो. रामादादा नमस्कार, स्वागत आहे तुमचं लाईव्ह मध्ये. रामादादा आज मी जो व्हिडिओ बनवला त्याच्यावर व्हिडिओ छान वाटेल. हो रामादादा म्हणता पल्लवीताई नमस्कार. काय नाही बसतो इकडे उघड्यावर जातात काय, आलोशाला जायची काय गरज आहे? आलोशाला जायची काय गरज नाही.
हायलाईटचे व्हिडिओ काढले 5-5 मिनिटाचे. हायलाईटचे व्हिडिओ पण बघा तेवढे. काजलताई, सोनालताई, रामादादा, हायलाईटचे व्हिडिओ पण बघा. हायलाईटच्या व्हिडिओमध्ये सगळं असणार आहे. अहो लाईव्ह चालू केली तुम्ही सांगितल्याप्रमाणे, पण कोणीच येईना. आता तुम्ही लाईव्ह कशी चालू केली, आम्ही कमेंट तरी करणार कशा माहिती आहे का? मी आलो होतो तुमच्या लाईव्हला, तुमचा फक्त चेहरा दिसत होता. आता कमेंट करायच्या कशा ते आम्हाला काय कळत नव्हतं. तुम्ही चुकीच्या पद्धतीने लाईव्ह चालू केली होती रामादादा. मग कसं करू आता तुम्हाला संध्याकाळी सांगा मी. आता काही वेळ नाही सांगायला मला, संध्याकाळी सांगतो मी तुम्हाला आता. पल्लवीता म्हणता रामा काका आता करा, मी येते. हो करा करा, मग चालू करा तुम्ही. मी जरा व्हिडिओ वगैरे काढतो इथं. एन्जॉय करा, एन्जॉय करा दादा, एन्जॉय करा. हो एन्जॉय करतो.
फोटो नाही येणार. हा, वरती काढू आपण ते फोटो. सगळ्यांचे फोटो क्लिक कर वरती.
आला बघा पाऊस आला. Tata bye bye. Okay okay ताई, खूप खूप धन्यवाद, तुम्ही आले, सपोर्ट केला मला एवढा. मी आता दुपारी काय लाईव्ह घेणार नाही आता. 2 वाजता लाईव्ह नाही आता, रात्री रात्री 9 वाजता डायरेक्ट. घंटी वाजवा, घंटी वाजवा.